हाताचे दंड वाढलेले नाहीयेत, पोट नाहीये, मांड्या नाहीयेत, ओव्हरऑल पूर्ण बॉडीचा शेप एकदम छान आहे. पण ब्रेस्ट इतक्या वाढल्यात की ब्राच्या आतमध्ये तर काय बाहेर पण एवढ्या येत आहेत की त्या आतमध्ये बसतच नाही, एवढे ब्रेस्ट वाढलेले आहेत. तर त्याच्यासाठी काय एक्सरसाइज आहेत का? तर खूप सोप्या एक्सरसाइज आहेत आणि ह्या तुम्ही कोणत्याही टायमाला करू शकता. एवन तुमच्या ब्रेस्ट साईज लटकलेली आहे किंवा एक छोटी एक मोठी असते बाळाने दूध पिल्याच्या नंतर, त्या देखील सेफमध्ये येऊ शकतात. एवन तुमच्या ब्राच्या म्हणजे ब्रेस्टच्या साईडला जरी ते इथे ब्रा घातल्याच्या नंतर जर फॅट खूप जमा होतो किंवा पाठीवरती फॅट खूप जमा होतो, ब्राच्या वरती ते गोळे येतात, त्याच्यासाठी खूप बेस्ट आणि बेस्ट एक्सरसाइज आहेत आजच्या. तुम्हाला फक्त ह्या करायच्या आहेत आणि रिझल्ट बघायचा आहे. खूप चांगला रिझल्ट आहे, गॅरंटीने सांगते, खूप चांगला रिझल्ट आहे. माझी एका टायमाला खूप मोठे ब्रेस्ट होते, तर ह्याच एक्सरसाइज करून मी त्या सेपमध्ये घेऊन आलेली आहे. तर तुम्ही देखील करू शकता आणि सेपमध्ये तुमची बॉडी तुम्ही ठेवू शकता. ओव्हरऑल पूर्ण बॉडीचा सेप चांगला दिसला तर दुसऱ्याला नाही पण स्वतःला एवढा आत्मविश्वास वाढलेला असतो आपला की हा माझी आता बॉडी ठीक आहे, कमी पण नाही आहे जास्त पण नाही आहे, जसं बॉडीला जेवढा फॅट पाहिजे तेवढा आहे, ओव्हरऑल पूर्ण फॅट गायब झालेला आहे. तर तुम्हाला जर ब्रेस्ट साईज कमी करायची असेल तर आजच्या ह्या एक्सरसाइज तुम्हाला नक्कीच फॉलो करायच्या आहेत. तर चला जास्त वेळ न घालून आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. हे एक्सरसाइज तुम्ही बसून करू शकता, उभं राहून करू शकता, कोणत्याही टायमाला करू शकता. पहिले सांगते, आता ह्या पोझिशनला उभं राहिल्याच्या नंतर मी तर उभी आहे, तुम्ही जर खुर्चीवर बसून करत असाल तिथेही करू शकता, खाली बसून देखील करू शकता. या पोझिशनमध्ये यायचं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. जस्ट मी घेतला 20चा राऊंड, तुम्ही 40चा, 50चा, 60चा, 100चा पण घेऊ शकता. या पोझिशनला यायचं, हाताची घट्ट मुठ्ठी करायची आणि इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. जर तुम्हाला फक्त ब्रेस्ट साईजच कमी करायची ना तर आजच्या ह्या एक्सरसाइज तुम्ही नक्कीच करणार आहात, खूप चांगला रिझल्ट आहे. परत एकदा सांगते, ह्या पोझिशनमध्ये यायचं आणि ते 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20.
आता प्रत्येक एक्सरसाइज सांगितलेल्याप्रमाणेच करायची तुम्हाला. 50चा, 60चा, 100चा राऊंड तुम्ही आरामात घेऊ शकता. या पोझिशनमध्ये यायचं. इथे वरती नमस्कार पोझिशन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. या पोझिशनमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. हाताला एकदम मागे फेकून द्यायचं. 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. याच्याने तुमची ब्रेस्ट साईज लटकलेली असेल किंवा एक छोटी मोठी असेल ना, ती पण तुमची सेपमध्ये येऊ शकते. तर तुम्ही ह्या एक्सरसाइज नक्कीच करायच्या आहेत. आता इथे एक लास्ट एक्सरसाइज तुम्हाला दाखवते. या पोझिशनमध्ये हाताला न्यायचं आणि इथे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. ही लास्ट एक्सरसाइज एक्स्ट्रा इथला फॅट किंवा इथला फॅट कमी करण्यासाठी ही एक्सरसाइज जास्त फायदा करते. तर ह्या एक्सरसाइज तुम्हाला नक्कीच करायच्या आहेत, तेव्हाच तुमचा ब्रेस्ट साईज वाढलेली आहे किंवा लटकलेली आहे किंवा एक छोटी मोठी झालेली आहे तर ती सेपमध्ये येऊ शकते. तसं तुम्ही किती मेडिसिन खा, काही करा, डाएट घ्या, काही करा, काहीच त्याचा उपयोग होणार नाही. जर तुम्हाला तुमचे ब्रेस्ट साईज सेपमध्ये आणायचे असेल तर तुम्हाला हे एक्सरसाइज करणं खूप आवश्यक आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचा लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया बरं छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.